बरोबर स्टेशनच्या बाहेर श्री पंचमुखी हनुमान मंदिर आहे आणि त्याच्या बाजूला तिथून तुम्हाला शेअर ऑटो मिळणार आहे. 10 रुपये घेतात आणि समोर आहे सानपाडा रेल्वे स्टेशन. आपण आलेलो आहे, समोर पाहताय मसाला मार्केट आणि बरोबर त्याच्या ऑपोजिटला आपल्याला इकडे kanda batata market पाहायला मिळते. हे बघा, सेक्टर 18 मध्ये येते. इकडे आलेलो आहे मार्केटमध्ये. आता दर जाणून घेणार आहोत कांदा बटाटा आणि लसूणचा. हे होलसेलचं मार्केट आहे, तर तुम्हाला इकडे जर घ्यायचं असेल तर 50 किलो, 55 किलो, 60 किलोची गोण घ्यायला लागणार आहे. तर आता आपण आलेलो आहे कांदा बटाटा मार्केटमध्ये आणि पाहू शकता गोणीच्या गोणी इकडे आहेत आणि दोन साईडला तिकडे देखील आहे kanda market, batata market. तिकडे पुढे देखील पाहू शकता, तिकडे पुढे batata market.
ठेवणीचे कांदे बाजारामध्ये 5 ते 10% ते 14-15 रुपये किलो खपतात.
हा, ओके, 14-15.
आणि हा 14-15 ते 5-6 महिने टिकणारे कांदे.
हा, आपण तो मगाशी कांदा बघितला ना, तो 15ने, तर हा 12ने आहे ना बोलता, 10 रुपयेने आहे कांदा आहे, पण हा 2 ते 3 महिने टिकणार फक्त. हा, तर खूप जणांना आता ठेवणीचा कांदा ठेवायचा असतो, म्हणजे असा साठवण वगैरे. तर समजा आता
ते कांदे बाजारामध्ये फक्त 5% येतात.
हा, ओके
हा, ते सगळे शेतकऱ्यांनी स्टॉक केले ठेवणीचे कांदे.
ओके, 55 किलोची गोण आहे, पाहू शकता. समोर पाहू शकता कांदाच कांदा आहे बघा. आता खूप आता मी आलो आहे तर ठेवणीचा तो कांदा आहे तो खूप जण बोलतात उद्या येणार आहे. आलो आहे भानसाळी ट्रेडर्स F143 मध्ये आणि इकडे यांच्याकडे हा 16 रुपये 55 किलोची गोण आहे आणि ठेवणीचा कांदा आहे. ही आता 5-5 किलोची गोण आहे लसूणची आणि याचा दर आहे, जशी क्वालिटी असेल ना त्याप्रमाणे हा दर असेल, पण 5 किलोची ही पूर्ण लसूणची बॅग आहे, हा लसूण आहे. आता यामध्ये ह्या पाकळ्या आहेत आणि हे लसूण आहे. हे बघा, सिंपल 5-5 किलोची गोण आहे. तर आता आपण आलेलो आहे सानपाडा रेल्वे स्टेशनच्या इथे आणि स्टेशनच्या बाहेरच आता उभा आहे आपण. तर आता इथून आपण जाणार आहोत शेअर ऑटोने कांदा बटाटा मार्केटच्या इथे आणि 10-10 रुपये ही शेअर ऑटो घेते. हे बघा, बरोबर स्टेशनच्या बाहेर श्री पंचमुखी हनुमान मंदिर आहे आणि त्याच्या बाजूला तिथून तुम्हाला शेअर ऑटो मिळणार आहे. 10 रुपये घेतात आणि समोर आहे सानपाडा रेल्वे स्टेशन. तर आता आपण डायरेक्टली भेटूया कांदा बटाटा मार्केटच्या इथे.
तर तुम्ही इकडे आलात ना, इकडे एक चौक आहे. ह्या चौकामधून तुमच्या लेफ्ट हाताला इकडे आपला kanda batata market आहे. समोर आहे ना इकडे तुम्ही बघताय समोर हा चौक, इथून सरळ तुम्हाला फ्रूट मार्केट पाहायला मिळेल समोर. आणि तिकडे समोर आहे मसाला मार्केट. आता आपण जाणार आहोत आपल्या लेफ्ट हाताला इकडे कांदा बटाटा मार्केटला. हे बघा, हे तिकडे आहे ना, तिकडे फ्रूट मार्केट, हा मसाला मार्केट आणि इकडे आपण जाणार आहोत kanda market. आपण आलेलो आहे, समोर पाहताय मसाला मार्केट आणि बरोबर त्याच्या ऑपोजिटला आपल्याला इकडे kanda batata market पाहायला मिळते. हे बघा, सेक्टर 18 मध्ये येते. तर आता आपण जाऊया सरळ तिथे आणि मग आजचा हा दर जाणून घेऊया. मग सरळ चालत यायचं आहे मार्केटला, माझ्या आतमध्ये मार्केट आहे आपलं. आता इथनं आपण आतमध्ये जातोय. कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई. नमस्कार मित्रांनो, मी समीर मांजरेकर, तुमचं सर्वांचं स्वागत आहे manjrekar vlog हे आपल्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे पुन्हा APMC market जिथे, जे APMC market sector 18 मधील कांदा बटाटा लसूण मार्केटला आज आपण भेट देतोय. आणि अगदी 2-3 दिवसापूर्वी आपण आलेलो होतो फ्रूट मार्केटमध्ये, हापूस आंब्याचा दर संपूर्ण जाणून घेतला होता. तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन त्याची लिंक असेल किंवा वर आय बटनला देखील तुम्ही लिंक पाहू शकता. हापूस आंबा हा खूप आता म्हणजे डझनमध्ये अक्षय तृतीयानंतर कमी झालेला आहे. नक्की व्हिडिओ बघा तो. आता आपण आलेलो कांदा बटाटा मार्केटला. kanda batata market जवळचं स्टेशन आहे सानपाडा रेल्वे स्टेशन आणि सानपाडा रेल्वे स्टेशनमधून अगदी तुम्ही चालत आला तर 15 मिनिटं आहेत, पण अगदी शेअर ऑटोने देखील येऊ शकता 10 रुपयामध्ये. तर आता आपण इकडे आलेलो आहे मार्केटमध्ये. आता दर जाणून घेणार आहोत कांदा बटाटा आणि लसूणचा. हे होलसेलचं मार्केट आहे. तर तुम्हाला इकडे जर घ्यायचं असेल तर 50 किलो, 55 किलो, 60 किलोची गोण घ्यायला लागणार आहे. तर आता आपण तो कांदा पाहणार आहोत ना, तो म्हणजे गावाला वगैरे हा कसा कांदा ठेवतात, तसा मुंबईला देखील खूप जण आहेत ते असे गोण वगैरे घेऊन जातात, त्याला साठवणीचा कांदा असा बोलतात. तर आता आपण जाणार आहोत, ते गोण घेणार आहोत. 50 किलो, 55 किलो, 58 किलो, 60 किलोची गोण आहे. तर गोणीचा दर कसा असणार आहे तो संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहीत पडेल. आणि लसूण देखील पाहणार आहोत. तर इकडे ट्रान्सपोर्ट वगैरे आहे का, तुम्हाला घरपोच ही गोण मागवा भेटेल का, संपूर्ण आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बरं, आपला आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करायचा आहे, तुमचा मित्र परिवार आहे त्याच्याबरोबर शेअर करायचा आहे. आणि चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
आता आपण आलेलो आहे कांदा बटाटा मार्केटमध्ये आणि पाहू शकता गोणीच्या गोणी इकडे आहेत आणि दोन साईडला तिकडे देखील आहे kanda market, batata market. तिकडे पुढे देखील पाहू शकता, तिकडे पुढे batata market. तर आता आपण इथून पहिला सुरुवात करूया कांद्यापासून. जाणून घेऊया काय दर असणार आहे कांद्याचा. तो बघा, कांदाच कांदा आहे इथे. इकडे असे गाले आहेत आणि प्रत्येक गाला तुम्ही पाहू शकता आणि इकडे कांद्याचा दर म्हणजे साईज प्रमाणे कांदा बघू शकता कसा आहे तो. बघा, 2 ते 3 प्रकारचा कांदा इकडे आहे. उद्या चांगला असा कांदा कुठे भेटतोय मग आपण त्याचा दर तुम्हाला सांगतो. इथे 2 ते 3 प्रकारचे कांदे साईज प्रमाणे, छोटा मोठा, आणि जसा कांदा मोठा असेल ना त्याप्रमाणे हा कांद्याचा दर असतो. हा कांदा साईजने मोठा आहे बघा. इकडे शॉर्टिंग वगैरे होते कांद्याची. बघा, आलेलो आहे F152 मध्ये अजित एंटरप्राइजेस. तर दादांना विचारूया आपण की आपला साठवणीचा जो कांदा आहे, साठवणीचा जो कांदा ठेवणीचा ठेवतात ना, तर आपल्याकडे कमीत कमी एक हे किती पासून गोण सुरू होईल?
हा,
गोण किती पण सुरू होईल साधारण? 50, 55.
50-55 किलो.
आणि आपल्याकडे काय दर असेल आता म्हणजे तो?
ठेवणीचे कांदे बाजारामध्ये 5 ते 10% ते 14-15 रुपये किलो खपतात.
हा, ओके, 14-15.
आणि हा 14-15 ते 5-6 महिने टिकणारे कांदे, आणि जे 1-2 महिने टिकणारे कांदे ते 10 ते 12.
हा, 10 ते 12. ठीक आहे. आपल्याकडे जो कांदा आहे दाखवा, बघू शकतो का आपण? हा,
हा ठेवणीचा चालेल.
हा ठेवणीचा कांदा.
हा डबल पत्ती कांदा आहे.
ओके.
हेवी नाही सर जरा.
आणि याच्यामध्ये जी साईज आहे कांद्याची आपल्याकडे ही एक आणि दोन साईज आहे फक्त.
हा
ओके. आणि कांदा देखील खूप चांगला आहे, मस्त. तर तो पण आहे का?
तेच ते कोपऱ्यातलं 12.5.
तो पण ठेवणीच आहे का?
नाही तो नाही, तो 2-3 महिने टिकेल.
तो नाही. तर हा आपल्याला 15ने भेटणार आहे, 15ने भेटणार आहे.
हा हा 15 रुपये भेटून.
इकडे येऊ शकता तुम्ही. आणि सध्या अजून मार्केटला अजून कांदा अजून येणार आहे का असं, म्हणजे एक उद्या परवापर्यंत चालू आहे?
नाही, कांदे तर रोजच चालू आहे, आवक भरपूर आहे, पाऊस चालू आहे शेतामध्ये, त्याच्यामुळे आवक आहे.
ओके. हा, तर खूप जणांना आता ठेवणीचा कांदा ठेवायचा असतो, म्हणजे असा साठवण वगैरे. तर समजा आता
त्याची ते कांदे बाजारामध्ये फक्त 5% येतात.
हा, ओके
हा ते सगळे शेतकऱ्यांनी स्टॉक केले ठेवणीचे कांदे.
ओके. बाकी सर्व आपले व्यापारी सर्व चालू असतात.
हा हे रेग्युलर नाशिकचे कांदे कमी.
तर हा हा बरं, आपला व्हिडिओ जर पाहून जर कोणाला ही गोण मागवायची असेल तर ट्रान्सपोर्टचं कसं आहे इकडे, म्हणजे इथून
इथे ट्रान्सपोर्ट भेटतात, जिथे प्रत्येक एरियामध्ये जाण्यासाठी ट्रान्सपोर्ट आहेत, अवेलेबल आहेत.
हा देतोय, थोडं विचारपूस करायला लागेल, पण तुम्हाला त्यांना भेटेल ना, म्हणजे जागेवरती कांदा त्यांना भेटू शकतो.
हो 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 हो.
तर आपण आपल्या गाल्याचं नाव काय असेल?
अजित बाबाजी बोराडे.
हा, आणि आपलं नाव सर?
अजित बोराडे.
तर नक्की यांना भेट द्या दादांना, तर आपल्याकडे यांच्याकडे कांदा भेटू शकतो.
ठीक आहे.
तर धन्यवाद सर. आपण तो मगाशी कांदा बघितला ना, तो 15ने, तर हा 12ने आहे ना बोलतात, 10 रुपयेने हा कांदा आहे, पण हा 2 ते 3 महिने टिकणार फक्त. त्यामुळे ठेवणीचा कांदा यांच्याकडे कमी कमी म्हणजे पर्सेंट येतो, तर तो हा एक 6 महिने टिकतो आपला कांदा. आणि हा जो कांदा आहे 10-12ने तो मिळणार तुम्हाला, हा एक 2 ते 3 महिने टिकतो. बघा, हा अजित एंटरप्राइजेस तुम्ही या, आता तुम्हाला हा कांदा पाहिजे असेल तुम्ही देखील हा घेऊ शकता. 2 ते 3 महिने टिकतो आणि 10 ते 12 रुपये तुम्हाला एक गोण मिळणार आहे 55 किलोची. आता आपण आलेलो आहे गाळा नंबर 121, पाहू शकता. तर इकडे हा जो ठेवणीचा कांदा ठेवलेला आहे हा आहे 16 रुपये ही गोण आहे. आणि कांदा साईज प्रमाणे तुम्ही बघू शकता कसा आहे ते. आणि किती किलोची गोण असेल ही? 55 किलोची गोण आहे, पाहू शकता. त्यापेक्षा जास्त गोण येईल का मोठी, 60 किलो पर्यंत असेल. आणि 55 किलोचा. हा इकडे आतमध्ये पण कांदा भरपूर आहे ठेवलेला. आणि इकडे आपण बघतोय तर इकडे तर कांदा जर घ्यायला झाला कांदा, तर इकडे स्वतःहून येऊन घ्यायला लागेल ना? ट्रान्सपोर्ट वगैरे आपल्याला भेटेल का? नाही ना, मिळेल का? ओके, ट्रान्सपोर्टने पण तुम्ही घेऊन जाऊ शकता. तर आपण बघूया इकडे. चला दादा, धन्यवाद. हा आपल्याला भेटतोय 16 रुपयाने साठवणीचा कांदा. इकडे आपल्याला बटाटा पाहायला मिळतोय. हे बघा, कांदा जरा तुम्ही बघूनच घ्या. हे बघा, इथे पण कांद्यामध्ये 2 ते 3 प्रकार आहेत. इथे समोर पाहू शकता कांदाच कांदा आहे बघा. आता खूप आता मी आलो आहे तर ठेवणीचा तो कांदा आहे तो खूप जण बोलतात उद्या येणार आहे. समोर आता आपण आलेलो आहे 140 म्हणजे बालाजी ट्रेडर्स यांच्याकडे, आणि यांच्याकडे देखील ठेवणीतला कांदा आहे. हा, तर आपण पाहूया ते काय कांद्याचा दर कसा आहे तो. ही साईज छोटी आहे, ही थोडी थोडी मोठी आहे साईज. आणि इकडे बघूया आपण कशा प्रकारे.
15 रुपयाचा रिपोर्ट देऊन टाका. हे मार्का 85.
तर मित्रांनो, आता आपण जे हा जो कांदा बघतोय हा ठेवणीतला, हा दादा कसा 15ने आहे ना? हा 15ने बोललात ना?
15 15.
हा 15ने आहे बघा. साईज बघू शकता कांद्याची.
कांदे साईज चांगली आहे, क्वालिटी क्वालिटी पण आहे.
हा साईज मोठी आहे आणि कांदा कांदा पण चांगला आहे बघा. कांदा बघू शकता, चांगल्या प्रकारचा कांदा आहे. म्हणजे असं बोलतो ना आपण की गोण खोलल्यानंतर जरा खराब कांदा मिळतो, हा कांदा चांगला आहे बघा. आणि इकडे पाहू शकता आता म्हणजे चालू बहुतेक जण कस्टमर आलेले आहेत घ्यायला इकडे. आणि हा 15ने कांदा आहे. तर वेगवेगळे दर आहेत काय हे?
वेगळे 12, 13, 14.
हे ओके, 12, हा 13 आणि हा 14 आणि हा 15ने असा. मध्ये खूप सारे प्रकार आहेत त्यांच्याकडे वेगवेगळे. छोटा आहे खूप ठिकाणी म्हणजे चालू आहे. म्हणजे कांदा साठवणीचा कांदा हा बहुतेक आलेला नाही, हा उद्या येईल बहुतेक. पण आज जेवढे जास्तीत जास्त दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करतोय.
आपण आलो आहे वैभव ट्रेडिंग कंपनी 155च्या इथे डालाच्या इथे आणि यांच्याकडे देखील हा कांदा आहे ठेवणीचा. तर हे शॉर्टिंग करते ते बघा इथे. तर बघूया, हे बघा, हे आहेत ठेवणीतले कांदे. तर हे 15 रुपये आणि 55 किलोची गोण भेटणार तुम्हाला. कांदा बघू शकता, क्वालिटी आहे एकदम कांद्याची.
13.5 रुपये सीडी खाली टाके.
तर ते कमीत कमी किती गोण भेटेल आपल्याला? हा दादा, ही गोण किती मिळेल कमीत कमी? 50, 55 आणि 15ने भेटेल ना हा कांदा?
14 इकडे 13.5 बघ, सीडी खाली टाकली.
ओके. हा दादा, कांदा 15ने भेटेल ना? हे बघा, हा 15ने आहे. वैभव ट्रेडिंग कंपनी 155 मध्ये. कांदेच कांदे. तुम्ही इकडे आल्यानंतर तुम्हाला एक थोडं विचारावं लागेल इकडे तिकडे ठेवणीतला कांदा कोणीकडे भेटेल, मग त्या प्रकारे तुम्ही इथून हा कांदा घेऊ शकता. आलो आहे भानसाली ट्रेडर्स F 143 मध्ये आणि इकडे यांच्याकडे हा 16 रुपये 55 किलोची गोण आहे आणि ठेवणीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, भारी आहे कांदे, म्हणजे चांगला प्रकारचा कांदा आहे. हा कमीत कमी एक 6 महिने टिकणारच. आणि गोण आहे 55 किलोची. हे बघा, 16 रुपये किलोने. आता आपण कांदा जो डिपार्टमेंट आहे ना, म्हणजे सेक्शन, त्यातून बाहेर येतोय. तर आता आपण जाणार आहोत लसूण मार्केटला. आपण कांदा बटाटा मार्केटमधून आता लसूण मार्केटला जाणार आहोत. पण तिकडे पुढे आहे batata market समोर, पण आपण तिकडे काय भेट नाही देणार आहोत, कारण बटाटा काय हा जास्त आपण टिकू शकत नाही, त्यामुळे हा आपण साठवून ठेवतच नाही मोस्ट ऑफ. तर आता आपण निघतोय कांदा मार्केटवरून लसूण मार्केटला जायला. कारण आता आपण आलेलो आहे लसूण मार्केटला आणि लसूणची गोण पण बघू शकता इकडे, सुट्टी लसूण पण आहेत. एक साधारण आपण दर जाणून घेऊया किती किलो आहे. आता मी आलेलो आहे शिवकृपा ट्रेडर्स C70 मध्ये आणि यांच्याकडे लसूणचा दर जाणून घेऊया. ही आता 5-5 किलोची गोण आहे लसूणची आणि याचा दर आहे 550 आणि हा 600 रुपये. तर जशी क्वालिटी असेल ना त्याप्रमाणे हा दर असेल, पण 5 किलोची ही पूर्ण लसूणची बॅग आहे. आणि ही आहे ती दोघांमध्ये थोडी क्वालिटी आहे का सर? ही 600 रुपये, ही 550.
आणि आतमध्ये देखील बघू शकता. तर तुम्हाला लसूण एकदम घ्यायचे असेल तर नक्की या इकडे. C70. आपण पुढे आणखीन जाऊया. लसूणच लसूण आहेत इकडे. कांद्याबरोबर लसूण देखील आपण हे विकत घेतो ना. हे बघा, पाकळ्या आहेत इकडे लसणाच्या. आता मी आहे E71A ला आणि इकडे आपण लसूणचा दर जाणून घेऊया. जशी क्वालिटी असते ना त्याप्रमाणे लसूण आहे. आता यामध्ये ह्या पाकळ्या आहेत आणि हे लसूण आहेत. हे बघा, सिंगल 5-5 किलोची गोण आहे आणि हा काहीतरी ही 570 आहे आणि हे आहे 600 रुपये. सुट्टे लसूण पण घेऊ शकतो आपला. सुट्टे लसूण पण घेता येतील, सुट्टी लसूण पण घेता येतील ना.
अशी येते 1 किलोच्या
1 किलोची ती कशी आहे ती?
200 रुपये.
ती 200 रुपये.
आणि हे फोडणीचा लसूण पण आहे.
ओके, हा 1 किलो जे आहे ते 200 रुपये. हा ठेवणीच आहे का? हा जसा असेल तर म्हणजे पूर्ण बॅग येते.
हा बॅग, ह्याच्यामध्ये बॅग येते.
किती गोण आहे ही साधारण?
210, 110 रुपये.
110, 110 किलो किलोनी गोण आहे, पण गोण पूर्ण असेल तो 110 रुपये किलोनी गोण आहे.
110 रुपये किलो. त्या हिशोबाने गोणीचा काय
ही ठेवणीचा लसूण आहे. हा 1 किलो लसूण आहे, हा 200 रुपये, हा 570, 600. म्हणजे आपल्याला ठेवणीचा जसा कांदा मिळतो तसा ठेवणीचा लसूण देखील मिळतो. मित्रांनो, इकडे आता ह्या ज्या गोणी ठेवल्यात ना, ह्या 2 ते 3 प्रकारचा लसूण आहे इथे. तर सांगाल का दर एक साधारण फक्त? ही कशी असेल गोण? ही 550 रुपये, ही 600 रुपये, ही पण 600 रुपये. जसं ही लसूण क्वालिटी पाहिजे असेल ना त्या प्रकारे याचा रेट आहे 700 रुपये. 1 किलो सुट्टा देखील मिळेल तुम्हाला. संपूर्ण आता लसूण मार्केट आपण आजच्या व्हिडिओमधून हे पाहिलं आता. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये कांदा आणि लसूण हे संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं दर काय आहे तो. तुम्हाला तुमचा व्यवसाय जर करत असेल तर नक्की इकडे भेट द्या, तर तुम्हाला एकदम म्हणजे माफक दरात भेटते, म्हणजे तुम्हाला स्वतःचा व्यवसाय करता येईल. पण तुम्हाला जर ठेवणीचा कांदावर घ्यायचा असेल, ठेवणीचा लसूण जर घ्यायचा असेल आणि त्या प्रकारे तुम्हाला आजचा हा व्हिडिओ पाहायला मिळाला असेल. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त आणि चॅनलवर नवीन असेल तर मित्रांनो करा सबस्क्राईब. भेटू असेल का पुढे नवीन व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत बाय बाय.